नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते मुक्काम पोस्ट गांगवली, तालुका माणगाव, जिल्हा रायगड यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता हे आपले जुनेच कस्टमर आहेत. आता हे ग्रुप शेतीमध्ये किंवा पार्टनरशिपमध्ये जमीन घेतलेले असे 3 शेतकरी आहेत. त्यामध्ये श्री राजेश गुप्ता साहेब असतील. आता हे मुंबईमध्ये नामांकित कंपनीमध्ये जॉबला आहेत. त्यांचे मित्र सरपंच श्री.किशोर तोंडलेकर सर असतील. हे आता गावचे गांगवली गावचे सरपंच आहेत आणि त्यांचे तिसरे सहकारी म्हटलं तर सुतार साहेब. आता हे असताना मुंबईला त्यांचा बिझनेस आहे आणि असे 3 शेतकऱ्यांनी मिळून गांगवली गावामध्ये जी जमीन घेतलेली आहे त्यामध्ये त्यांनी फळझाडं आणि वनशेती याचं नियोजन केलेलं आहे. गेली आता 4 वर्ष झालं आपण यांना वेगवेगळी रोपं देत आहोत आणि आज रोजी म्हणजेच 4 सप्टेंबर 2025 रोजी आपण आता पुन्हा एकदा जे नियोजन घेतलेलं आहे लोडिंगचं ते आहे सफेद चंदनाचं. तसंच आता ते रक्तीचंदन असेल, मोहगणी असेल, आता इत्यादी सर्व मिक्समध्ये आपण जवळजवळ 1000 रोपांचं नियोजन लोडिंगचं घेतलेलं आहे. आणि आता बघू शकतो की सफेद चंदनाचं जी 200 रोपं होती त्याचं झालेलं आहे. आता याच्यानंतर आपण मोहगणी लोडिंग करणार आहोत. तर मित्रांनो आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आता सफेद चंदन म्हटलं तर मित्रांनो बरेच व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की ही परजीवी वनस्पती आहे. याला आता होस्टमध्ये म्हटलं तर कडुलिंब, मिल्याडुबिया, मोहगणी अशी काही झाडं लावावी लागतात. तूर मकासुद्धा त्याला टोकन करावी लागते. आणि लागवड म्हटलं तर 10 बाय 10वर करून 2 झाडाच्या मध्ये 5 फुटावर एक झाड टाकून आपल्याला त्याचं नियोजन करायचं असतंय. कारण हे 10 ते 12 वर्षामध्ये येणारं पीक आहे. त्यासाठी त्याला प्रायमरी, टेम्पररी किंवा परमनंट होस्ट जे आहेत ते वेगवेगळे होस्ट देऊन आपल्याला याची वाढ करायची असत्या. बाकी इतर रोपं लावतो त्या पद्धतीनं त्याला शेणखत, निंबोळी पेंट, थायमेट फॉरेट हे जे टाकून रोपं लावणं असेल, आळवणी असेल, कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी असेल, हे जे कॉमन शेड्यूल आहे ते फॉलो करायचं असतं. झाडं वाढत असतात, जंगली झाडं आहे, फक्त परजीवी असल्यामुळे याला सपोर्ट प्लांटची गरज आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे सफेद चंदन आहे. आता तुम्हाला इतर काय डिटेल माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करून रोपं बुकिंग करून घरपोच रोपं मिळू शकताय. ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा रोपं येतात. आता कालच आपली गुजरातला जी गाडी गेली तीसुद्धा आता जस्ट अनलोडिंग करायचं काम चालू आहे. तर मित्रांनो असं ऑल महाराष्ट्राबरोबर इतर राज्यांमध्ये पण आपली प्लांट जातात आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो. आता पुढं आपण गाडीमध्ये कसं लोडिंग केलेलं आहे ते बघणार आहोत. तसंच मोहगणी जे पीक आहे आता याला होस्ट म्हणून साहेबांनी मोहगणी घेतलेला आहे, तर त्याचंसुद्धा आपण व्हिडिओ बघणार आहोत यामध्ये. आता बघू शकतो हा मिलिया डुबिया. मिलिया डुबिया म्हणजे हे प्लायवूडसाठी वापरलं जाणारं गोष्ट आहे. त्याचा लगदा भुस्सा करून हे वापरलं जातं.
तर मित्रांनो बघू शकतो आपण कशा पद्धतीने ही थप्पी लावलेली आहे आणि एक नंबर क्वालिटी माल. आपल्या आता नर्सरीचं वैशिष्ट्य म्हटलं तर क्वालिटी आणि क्वांटिटी याला कुठेही कॉम्प्रोमाइज नाही. क्वालिटी बरोबर क्वांटिटी, क्वांटिटी बरोबर क्वालिटी आपल्याला मिळत असते मित्रांनो. सर्व रोपं आपण अशी सिलेक्टेड रोपं देण्याचं काम करत असतोय. तर बघू शकतोय आता ही सफेद चंदनाचं लोडिंग झालेलं आहे. आता यानंतर पुढं आपण आता मोहगनी लोडिंग करणार आहोत. त्याच्या आतमध्ये बघितलं तर आपण मार्केट लिंबू असेल, पावसाचा भाग आहे त्यामुळे आपण मार्केट लिंबू कलमी रोप दिलेला आहे आणि आता रक्तीचंदनाची पण रोपं पुढं लावलेली आहेत. त्यानंतर आता ही तयार झाडं जांभळीची सुद्धा आहेत. बघू शकतोय कशा पद्धतीनं 3 वर्षाची जांभळीची तयार झाडं आहेत. आता यानंतर आपण जे बघणार आहोत ते मोहगनी लोडिंग. आता हे बघू शकतो मित्रांनो आपण मोहगनीचे प्लांट्स आहेत. आता सकाळीच आपण पारनेरवरनं जे आपले शेतकरी आले होते तो शॉर्ट व्हिडिओ आपण बघितला असेल की ज्यामध्ये आपण त्यांना मोहगनी आणि तैवान पिंक पेरू दिला होता. तर मोहगनीची इथं आपण अशी प्लांट्स भरलेली आहेत त्यांची. बाकी पेरूचे प्लांट्स आहेत तिकडं, गुजरातची गाडी जी भरलेला तो नारळ जो आहे तो सुद्धा तिकडं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हे मोहगनीचे प्लांट्स आहेत. सपोर्ट झाड म्हणून हे ग्रुप शेतीमध्ये जे लागवड करणार आहेत त्यांनी ती घेतलेली आहेत. आता मोहगनी म्हटलं तर बांधाला 5-5 फुटावर लावायचं आहे. प्लॉटमध्ये म्हटलं तर 10 बाय 10वर एकरी 450 ते 500 रोपं बसतात आणि याचं झाज बांधणी किंवा फर्निचरसाठी वापर केला जातोय. बघू शकतो आपण कशा पद्धतीने हे नियोजन आहे.
किती 25 झाला का? 25 झाला तर दे लागले.
बघू शकतो मित्रांनो कशी सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. कुठलंही रोप असेल, कितीही क्वांटिटी असेल, रोप हे सिलेक्टेडच येणार आपल्या नर्सरीतून. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अशा अपडेट मिळत जातात. आणि व्हिडिओ शेअर केल्यामुळं आपल्याबरोबर इतर लोकांनासुद्धा माहिती मिळायला मदत होते. आपल्या नर्सरीची माहिती मिळाली, शेतकऱ्यांना फायदा होत असतोय. बरेचसे आता महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यामध्ये सुद्धा जे प्लांटेशन झालेलं आहे सर्व सॅटिस्फाय शेतकरी आहेत. आता बरेच जे लोक जोडले गेलेले आहेत ते व्हॉट्सअप स्टेटस किंवा इन्स्टा फेसबुक याच्यावर जे बघत असतात तर त्यांना लक्षात येत असेल की आपण जे रिझल्ट्स असतात शेतकऱ्यांचे ते सुद्धा आपण वरचेवर टाकत असतोय. तर आता मित्रांनो जास्त व्हिडिओ आपण लांब लांब न लांबवता थांबणार होतो या व्हिडिओमध्ये इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.